बाबू पाट्यावर ना अशी सगळी समोर अशी चांगली दिसते.
दिवस चौथा आहे मित्रांनो, पूजा चालू आहे. आता आंघोळ वगैरे झालेली आहे. काल आपल्याला लेट झाला, खूप लेट झाला, म्हणून ब्लॉग काय म्हणजे आलो ते दाखवलं नाही मी. देव बाप्पांची पूजा करतोय, इकडे हार बनवतोय, हार बनवते आणि काका बसले आता नाश्ता करून.
हा काढणार आहे.
भेटू पूजा करून. मित्रांनो हार झालेला आहे रेडी आपला बाप्पाचा. कसा झाला सांगा नक्की. आता घालतो हार. मित्रांनो बाप्पाची पूजा वगैरे झालेली आहे आप आपली. आता चहा पितोय. आज चौथा दिवस आहे. आज माझ्या मते बक्षीस समारंभ आहे गावामध्ये पोरांचा.
टेबल खुर्ची बघ ना. हे ठेव ना खाली.
जेवणाची तयारी चालू आहे मित्रांनो. डाळ आणि कसली भाजी आहे? दोडक्याची भाजी. डाळ आणि दोडक्याची भाजी,
कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी, कारल्याची भाजी. काय काका
तू दोडक्याची भाजी खाल्ली?
काल खाल्ली ना?
हा, मग ती कशी खाल्लीस रे?
हा मग ती आता खावीच लागणार ना गावी आल्यावरती.
हा, खायची आहे भाजी उलट चांगली.
आपण दोडक्याची मित्रांनो भाजी खात नाही, पण काल खावी लागली आणि गावी आल्यावरती सगळंच खावं लागतं. पाणी सोडलंय मित्रांनो, पाणी भरून घेऊ आपण. पाणी भरून जायचं आपल्याला कट्ट्यावर. बघू आता. आलं आलं. चालेल चालेल. मित्रांनो कॉकटेल खायला बसलोय.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सामान घेतलंय, सामान वगैरे घेतलंय मित्रांनो आपण. औषधाचं सामान आहे. आता निघतोय, निघालोय घरी जायला. सामान घेतलंय स्वप्नील हाताबरोबर. घरी आलोय मित्रांनो सामान वगैरे घेऊन आपण.
आज पोरांचा सत्कार आहे, लहान लहान पोरांचा, जे शाळेत कॉलेजमध्ये जातात ते. वाव, काय भारी केलं यार.
तिथे बघ.
रांगोळी, मस्त रांगोळी आईने काढली आणि हे बायकोनी केलं. तर घरी आलो आपण सामान वगैरे घेऊन. काका बसलेत, बाप्पा इथे आपला. भेटू. बटाटे आणलेत, हे आणलेत, हे पूर्ण ओसाचं हेच भेटतं गाव असं, म्हणून त्यांनी दिलं पूर्ण.
कांदे नाही एकातच चालले. होत
हा हळकुंड आणि खारीक हे पाच पाच, अरे पाच पाच भेटते याच्यात.
होती ना. अरे होती.
आपल्याकडे पण
जाऊ दे चल. आणलास ना बाबा, मोठा उपकार झाला.
येस. अरे बटाटा याच्यात कसा गेला शर्ट पीसमध्ये?
दोन शर्ट पीस आणले
दोन शर्ट पीस आणले
आणि सहा पीस.
आणि सहा पीस, आणि याच्यात बटाटे आहेत सगळे.
हे कसे आणले? हे कसे गावले रे?
डाळ भात, कारल्याची भाजी आहे, दोडक्याची भाजी आहे आणि खीर आहे. आजचा मेनू. आणि बाप्पांना नैवेद्य दाखवले आपण,
आणलाय चमचा.
एक दिला लोणच्याला आणि एक ह्याला होता, एकच ह्याला राहू दे तुम्ही.
बाप्पांना नैवेद्य दाखवले. जेवून भेटू आपण.
पण ती
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आता आता जरा विश्रांती करतो, कारण चार वाजता आपल्याला जायचं आहे बक्षीस समारंभासाठी.
भाजून भिजून करतात ना,
पाऊस नाही, पावसाचं वातावरण मगाशी झालेलं. झोपून नंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आपण चाललो आता बक्षीस समारंभाला, दाखवतो तुम्हाला आता.
बरे डसतात ते पण.
बक्षीस समारंभ झाला आहे मित्रांनो, आपण आलो आहे घरी. आता चहा पिणार, आता चहा पितोय. थोड्या वेळाने बघू आता.
फरसाण खातोय.
गणपती बघायला जायचं आहे वाडीमध्ये सगळ्यांचे, कारण उद्या पाच दिवसात गणपती जाणार आहे.
हो पण
वरती नाही जाई यायला जमत अशी.
मित्रांनो, पूजा करतोय आपण आता. आता आरती घ्यायची आहे.
नाही. हो बसली आता आरती करतो. अरे पाऊस.
दादा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला मित्रांनो
करता करता वार्ता विघ्नाची
मित्रांनो आपली आरती तर झालेली आहे. आता चाललोय वाडीमध्ये आरती करायला.
हे नको करूस, बॅटरी घेऊन जा,
काय हे काय आहे खिशात?
बॅटरी घेऊन जा.
बॅटरी बॅटरी घेतलेली आहे आपण.
मोबाईल मोबाईल नको,
मोबाईल घेतलाय ना? नाही मोबाईल नको.
पायखाली नीट बघून जा, पायाखाली बघून जा.
चला मित्रांनो आपण जाऊ आरतीला. बॅटरी आहे आपल्याकडे, कारण काळोख खूप आहे
दरवाजा अंधारातून.
अंधारातनं. हो चला.